पारनेर तालुक्यातील निघोज येथे विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा परीक्षांच्या पूर्वतयारीसाठी खासदार निलेश लंके यांच्या प्रयत्नातून बांधण्यात आलेली शरदचंद्र पवार अभ्यासिका, श्री मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट कार्यालय, ट्रस्टचे प्रसादालय, सोसायटीच्या पूजा साहित्य स्टॉलचे उद्घाटन अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मळगंगा ग्रामीण ट्रस्टचे अध्यक्ष शांताराम मामा लंके हे होते. याप्रसंगी रयत प्रबोधिनी पुणेचे संस्थापक उमेश कुदळे, व्यवस्थापक विशाल लोंढे, सहाय्यक निबंधक गणेश औटी, बाजार समितीचे उपसभापती बापू शिर्के, माजी सभापती मारुती भापकर, मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे उपाध्यक्ष वसंत कवाद, सचिव शांताराम कळसकर, माजी उपसभापती खंडू भुकन, प्राचार्य सहदेव आहेर, माजी सरपंच ठकाराम लंके, सोसायटी चेअरमन सुनील वराळ, किसन रासकर, विजय डोळ, सोमनाथ वरखडे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले, अभ्यासिका हे ज्ञानमंदिर आहे. इथूनच अनेक पिढ्या घडणार आहेत. मंदिरांना आपण भरपूर मदत केली, आता या ज्ञान मंदिराला मदत करा असे आवाहन खासदार निलेश लंकेंनी करताच कार्यक्रम सुरू असतानाच ग्रामस्थांनी अवघ्या दहा मिनिटात दोन लक्ष बत्तीस हजार रुपयांची देणगी गोळा केली. आज प्रसादालयाच्या उद्घाटन प्रसंगीचे अन्नदान खासदार निलेश लंके यांनी केले. यावेळी बोलताना अजून काय म्हणालेत खासदार निलेश लंके, रयत प्रबोधिनी पुणे संस्थापक उमेश कुदळे आणि भाविक. याच बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
की आपल्याला अभ्यासिका केली, आता तुमच्या माध्यमातून हे आपल्याला रनअप करायची. आपल्या निघोज पट्ट्यातले अधिकारी मला जर कमी सापडले, कान्हूर पट्ट्यातले अधिकारी मला बऱ्यापैकी ते मुळे साहेब वगैरे ते डुबे बिबे ते अधिकारी मला भेटले. ते म्हणले आमच्याकडे दोन अभ्यासिकेची जबाबदारी देऊ नका, एक अभ्यासिकेची जबाबदारी आमच्याकडे द्या, आम्ही कान्हूर पठारच्या अभ्यासिका आम्ही स्वतः मॅनेजमेंट करू रसाळ साहेब आणि ती चालू आम्ही. पण ती अभ्यासिका आपण उद्घाटन नाही केलं, अजून रेतीने नाही का आपली, तरी तिथे एक या पोरगा अधिकारी झाला, त्या अभ्यासिकेचा फायदा झाला. मग आता या अभ्यासिकेच्या बाबतीत मी आपले कुदळे सर म्हणजे रयत प्रबोधनीचे सर्वे सर्व आहेत, आमचे लोंढे सर आहेत रयत प्रबोधनीचे डायरेक्टर, आमचे टिपके सर पुढे ते हे यांचं इतकं मोठं काम आहे, मी अभिमानाने सांगतो. त्या दिवशी माझ्याकडे आलं म्हणजे अभ्यासिकेचं उद्घाटन करायचं, म्हणलं कुदळे सरांना लोंढे सरांना त्यांना बोलवा. रयत प्रबोधनी ही डॉक्टर कर्नल भाऊराव पाटलांचे त्यांनी जी रयत शिक्षण संस्था सुरू केली आणि त्या रयत शिक्षण संस्थेतून खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं आणि त्याच गरीब कुटुंबातले मुलं अधिकारी झाले. त्याच धर्तीवर त्याच विचारावर यांनी ही रयत प्रबोधनी पुण्यासारख्या ठिकाणी सुरू केली. आज ती रयत प्रबोधनी महाराष्ट्रात सगळ्यात एकदम एक नंबरची रयत प्रबोधनीकडे आपण पाहतो. आज आपल्याकडे किती विद्यार्थी कुदळे सर? दहा.
हजार ऑफलाईन
दोन ना एकावन्न हजार एकावन्न हजार.
एक्कावन्न घ्या, चला एक्कावन्न. चल
सर्व विश्वस्त मंडळ,
सरांनी एल ई डी दिलेला आहे, वसंत सरांनी एल ई डी एक दिलेला आहे. हा, आता या अभ्यासिकाला बऱ्यापैकी जुळलं खटका.
सर्व विश्वस्त मंडळ.
थोडं सर्व ज्या दात्यांनी बघा जरा खिशाला मारा एकदा. हा, आणि आपण या निघोज परिसरामध्ये जे वाढदिवस साजरे करतो, कुठं डीजे लावतो, कुठं बिर्याणी ठेवतो, तर त्यापेक्षा ते सगळं बंद करून आपल्या देवस्थान ट्रस्टचा असा निर्णय झालेला आहे की कुणी पण एकवीसशे रुपयाची पावती फाडायची, त्या एकवीसशे रुपयामध्ये त्या दिवसभरात जे जेवण होईल ते जेवण देण्याचं काम केलं जाईल. तर दोन लाख बत्तीस हजार रुपये जमा झाले, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि निश्चित आपण या पुढील काळात सुद्धा अजून द्यायचे असेल तर संपर्क करा.
अजून द्यायचे असेल तर संपर्क करा
अतिशय चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी आज उपक्रम झाला.
आमचं काय
वेगवेगळ्या पद्धतीने आपले सगळे कार्यक्रम, आज अभ्यासिकेचं उद्घाटन, आमच्या अगरबत्ती स्टॉल, त्याचं पण ट्रस्ट कार्यालय, या सगळ्या प्रसादालय, या सगळ्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने उद्घाटन झालं, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. या पुढील काळात सुद्धा मी सुद्धा एक तुमचा लोकप्रतिनिधी म्हणण्यापेक्षा तुमच्या कुटुंबातलाच एक सहकारी या नात्याने जे जे काम आपले काही अपुरे राहतील, निघोज मळगंगा देवस्थान ट्रस्टला आपण
कसे अधिकाधिक अभ्यासिकेच्या माध्यमातून शासनात जातील याचा प्रयत्न राहील.
असं डायरेक्ट अडवून यायचं कधी.
हे सगळं युनिट उभं राहत असताना रयत प्रबोधिनीच्या माध्यमातून या सगळ्या केंद्राला वेळोवेळी ज्ञानदानाची जी काही मदत आहे ती याही पुढे आम्ही करत राहू. भगवानगडावर, श्री क्षेत्र भगवानगडावरती ज्या पद्धतीनं सध्या रयत प्रबोधिनीचं केंद्र चालतं, तिथं भगवानगडावरती बाबांनी एक साडेतीन कोटीची इमारत रयत प्रबोधिनीला दिलेली आहे. महाराष्ट्रभरातून एक पन्नास विद्यार्थी तिथं मोफत अभ्यास करतात. त्याच धर्तीवर तिथल्या मुलांना जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आणि अभ्यासाची व्यवस्था गडानं केलेली आहे. त्यातले दोन मुद्दे तिथं सुटतायत आपल्याकडे, कारण जेवणाची व्यवस्था मळगंगा देवीच्या ट्रस्टच्या माध्यमातून होते, अभ्यासाची व्यवस्था इथं ट्रस्टच्या माध्यमातून शरदचंद्र पवार अभ्यासिकेच्या माध्यमातून होते. तर यातली ट्युशनची जबाबदारी म्हणजे कोचिंगची जबाबदारी रयत प्रबोधिनी घेईल आणि इथं जे काय चाललंय हे सगळं ट्रस्टच्या माध्यमातून कोऑर्डिनेट करून इथं येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला कोर्सेस कसे उपलब्ध करून देता येतील मोफत, ते रयत प्रबोधिनी म्हणून यापुढे आम्ही म्हणजे हे सगळं काम पाहिल्यानंतर आम्हालाही वाटतंय की आम्ही या कामाचा भाग असणं हे मला वाटतं देवाची इच्छा आहे, देवीची इच्छा आहे असं आपण म्हणू. आणि या सगळ्या केंद्रामध्ये जे विद्यार्थी येतील त्या विद्यार्थ्यांना मोफत यापुढं कोचिंग जे असेल ते रयत प्रबोधिनीच्या माध्यमातून होईल. म्हणजे.
कसं काय जेवण, कसं आहे नियोजन?
जेवण एक नंबर आहे. माता मळंगेच्या कृपेने बऱ्याच वर्षापासून चाललं होतं आमचं या ठिकाणी अन्न छत्रालय व्हायला पाहिजे, ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि आजचा पहिला अन्न दिवस, अन्नाचा दिवस आहे. उत्कृष्ट असं भोजन या ठिकाणी मळगंगा ग्रामीण ट्रस्टच्या माध्यमातून आज दिलेला आहे. त्याचा आनंद जवळजवळ तीन चारशे लोकांनी घेतलेला आहे. आणि आता सुद्धा आम्ही सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी या अन्नाचा स्वाद घेतो.
मी मळगंगा ग्रामस्थांचे सर्वांचं, विश्वस्तांचं आभार मानतो या ठिकाणी.